मुंबई के घाटकोपर में सकल हिंदू समाज द्वारा लव जिहाद, लैंड जिहाद, धर्मांतरण के मुद्दों को
सर्व माता भगिनींना विनंती आहे, आपण आपल्या जागेवरती बसून घ्या. धरती मातेला सर्वांनी वंदन.
कृपया करके स्टेज हिल रहा है, इसके लिए सारे कार्यकर्ता थोड़े से पीछे चले जाइए, थोड़े कार्यकर्ता।
लेकर हिंदू जन आक्रोश मोर्चा निकाला गया। इस दौरान सारे हिंदुओं ने मोर्चा में हनुमान चालीसा का पठन भी किया।
समाज आपला राष्ट्र निर्माण करण्याकरिता प्रयत्नशील आहोत.
इस दौरान विधायक नितेश राणे वहां पर पधारे और उनके नेतृत्व में यह मोर्चा किया गया।
या विषयावरती आमचे सन्माननीय मान्यवर तुम्हाला एक मार्गदर्शक असं.
आइए देखते हैं इस मोर्चे की कुछ झलकियां।
फलचारी भूदेव तनु जानिके सुमिरो पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेश विकार। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर। रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा। महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी। कंचन वरण विराज सुवेशा, कानन कुंडल कुंचित केसा। हाथ वज्र भय सब जग जाना, जुग सहस्र जोजन पर भानु। लील्यो ताहि मधुर फल जानु। प्रभु मुद्रिका मेलि मुख माहि, जलधि लांघि गए अचरज नाहि। दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुम्हरे तेते। राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा।
आणि या भगव्यामध्ये कुठेही हे हिरवे सापांना उभं राहायला जागा राहिलेली नाही. नाहीतर अन्य वेळेत या पूर्ण परिसरामध्ये जास्त हिरवे साप वळवळतात असं कानावर माझ्या आलेलं आहे. बांधवांनो, भगिनीनो आणि माझ्या तरुण मित्रांनो, हिंदू सकल म्हणून आपण मुंबईच्या कानाकोपऱ्यामध्ये असे मोर्चे काढायला सुरू केलेले आहेत. मुंबईच्या कानाकोपऱ्यातला असलेला हिंदू समाज हा भगव्याच्या खाली एकवटला पाहिजे. हिंदू समाजाला जागृत करायला हवंय पाहिजे. त्या उद्दिष्टाने हे सकल मोर्चे सगळीकडे निघतायत.
अजून एक विनंती करायची, पोलीस बांधवांना, डिपार्टमेंटला विनंती करायची की त्याच्यावर जे तुम्ही कलम लावलेत ना, त्याच्या निमित्ताने तो लवकर सुटणार. त्याचे जे बच्चे कच्चे जे त्यांना तुम्ही अटक केली, आणि 24 का 25 लोकच अटक केली, किमान 153 किंवा 149 पर्यंत कलम त्याच्यावर लावा, जेणेकरून साले बाहेर आले नाही पाहिजे. कारण का आमचा हिंदुत्वादी विचाराचं सरकार राज्यामध्ये आहे, ह्यांना कळलं पाहिजे आमच्याकडे वाकड्या नजरेने बघायचं नाही. अंमली पदार्थ, ड्रग्ज कोण आणताय तुमच्या घाटकोपरमध्ये? कोणाची हिंमत आहे इथे? कोण तो गोगा पठाण नावाचा भडवा आहे? हा? बरोबर आहे ना? तुमच्या सगळ्यांच्या कुंडल्या आहेत माझ्या हातात, नावासकट सगळ्यांची नावं घेणार आहे मी. काही नावं लपवणाऱ्यापैकी नाही आहे आणि माझं काही वाकडं करू शकत नाही, काही फरक पडत नाही. तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये धमकी देण्याच्या आणि दादागिरी क्षेत्रामध्ये ना आम्ही लोकांनी PhD केली आहे, तुम्ही चिंता करू नका. फक्त.